आज आपण बनवणार आहोत तांदूळ कुंजऱ्याची भाजी. ही भाजी शेतामध्ये असते. माझ्या आजीने ही भाजी आणली होती. ही भाजी मोस्ट ऑफ शेतामध्ये आढळते. वहिनीने ही भाजी चांगली निसून घेतली. त्यानंतर मसाले घेतले व आपल्याला लसूण नीट कट लसूण घ्यायचा आहे.
लसूण घ्यायचं, बोल बोलत राहा.
लसूण घ्यायचा आहे. त्यानंतर आपण या आपण लसूण हा सालून घ्यायचा आहे. त्यानंतर उकळत टाकायचा आहे व याला नीट बारीक असं फोडणीसाठी बारीक करून घ्यायचं आहे. तर आपण लसूण बारीक करत आहोत. त्यानंतर आपण गॅसवर कढई ठेवून घेतली आहे. यानंतर आपण यामध्ये तेल टाकत आहोत.
तेल टाकायचं असं गाव.
तर ही भाजी गावरान आहे. या भाजीमध्ये व्हिटॅमिन सी खूप जास्त असते. आपण ही गवत म्हणून उपटून टाकतो, पण ही भाजी खूप चांगली असते. आमच्या घरचे शेतात काम करायला गेल्यावर आणतात. आपण कढईमध्ये जिऱ्याची फोडणी द्यायची आहे. आपण इथे तेल टाकून घेतलेलं आहे. तर त्याच्यानंतर यामध्ये मोहऱ्या टाकायच्या आहेत. मोहऱ्या टाकायच्या आहेत व आपण इथे जिरेही टाकून घेतलेले आहे. याला थोडं कडू द्यायचं आहे. तर हे आता कडत आहे. यानंतर आपण या यानंतर आपण या कढईमध्ये टाकणार आहोत लसूण, जो की आपण कुटून घेतलेला होता.
कुठल्याला
या लसूणला लाल परतीस तर कढईमध्ये असंच राहू द्यायचं आहे. तर लसूण आपला चांगला लाल परतत आहे. आता लसूण छान लाल परतत आहे. लसूण लाल परतलेला आहे. तर यानंतर आपण यामध्ये तांदूळ कुंजऱ्याची भाजी टाकत आहोत. ही भाजी टाकल्यानंतर हिला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आपण या भाजीला मिक्स करत आहोत.
मिक्स करत आहोत असं नाही, मिक्स केलं आहे. आता ह्याच्यात आपण लाल तिखट टाकू आणि मीठ टाकू.
आता आपण या भाजीला चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे.
यानंतर आपण भाजीमध्ये लाल तिखट व मीठ टाकू. आपण लाल तिखट भाजीमध्ये टाकत आहोत व यानंतर आपण चवीनुसार मीठ घालत आहोत. यालाही चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आपण भाजी चांगली मिक्स करत आहोत. यानंतर याच्यामध्ये शेंगदाण्याचा कुट्टा घालून घ्याय घालायचा आहे. परत एकदा चांगलं मिक्स करायचं आहे. असंच वाफावर ठेवून द्यायचं आहे पाच मिनिटासाठी.
भाजी रेडी आहे.
अशा प्रकारे आपली साधी सोपी तांदूळ कुंद्र्याची भाजी रेडी आहे.